कडकनाथ कोंबडी चोर सदा खोत, चोट्टा कुठचा सदा खोत. तुमची लायकी आहे का जननायक शरद पवार साहेब यांच्यावर बोलायची? तुमच्यावर संस्कार कोणते येतो? म्हणजे भारतीय जनता पार्टीचे तुम्ही आमदार, तुमच्यावर संस्कार चांगले व्हायला पाहिजे. पण खरं खरी लोक म्हणतात ती म्हण खरी आहे, जर आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार? एवढे वाईट संस्कार आहेत तुमच्यावर. चोट्ट्या माणसा, कोंबडी चोर, कडकनाथ कोंबडी चोर म्हणतात तुला. असा चोट्टा माणूस तू त्या प पुरामध्ये वगैरे शूटिंग करून फोटो दाखवतोय लोकांना की मी लोकांना वाचवतोय. खोटारडा माणूस आहेस तू. आणि तू शरद पवारांसारख्या एवढ्या मोठ्या माणसावर बोला, तुझा आवा का काय रे चोट्ट्या, आवा का काय तुझा? आणि कोणाच्याही आजारावर बोलतोयस, तुला आजार होणार नाही का रे लेका? पवार साहेबांच्या आजारावर बोलतोय, तुला लाज वाटली पाहिजे. लोकांनी खरंच आता ना या चोट्ट्याला जागा दाखवणं गरजेचं आहे आणि या चोट्ट्यांनी शरद पवार साहेबांची माफी मागितलीच पाहिजे. शरद पवारच नाही, प्रत्येक प्रत्येक महाराष्ट्रातल्या नागरिकाची माफी मागितली पाहिजे, कारण का तुम्ही एका व्याधीवर, एका रोगावर बोलताय आणि एवढ्या मोठ्या जननायकाचा भर सभेत अपमान करताय. आणि या सभेमध्ये त्यांचे देवेंद्र फसवणीस फिदी फिदी हसतायत. तो दुसरा एक आणखीन कोणतरी आमदार आहे, तोही फिदी फिदी हसतो, गोप्या. अरे काय चाललंय काय, तुम्हाला लाजा नाही वाटत? कशावर हसताय तुम्ही? एक जननायक आहे, एवढ्या वयामध्ये, एवढ्या आजारातही ते आपल्या पक्षाचा प्रचार करतायत, त्याचं पोट दुखतं का तुम्हाला? हा, अरे तुम्ही इतक्या वयापर्यंत पण नाही जाणार. तो माणूस तरी गेलाय त्या वयापर्यंत, तुम्ही त्या वयापर्यंत पण जाणार नाही, कारण का तुमचे घाणेरडे संस्कार. तेव्हा चोट्ट्या पवार साहेबांची माफी माग, नाही तर हा महाराष्ट्र तुला कधीच माफ करणार नाही.